नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर DHYASVARDICHA ACADEMY YouTube channel पाहतोय आपण महत्त्वाचे घडामोडी. मित्रांनो, आपण पाहतोय आजचे सर्वात महत्त्वाचे, आजचा महिन्याचा पहिला दिवस आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. आणि महिन्याचा पहिल्या दिवशी आपण पाहतोय सर्वच्या सर्व आपल्याला घडामोडी आपण सुरू करतोय. ठीक आहे मित्रांनो, थोडा लेट झाला कारण की आज आमच्या इथे लाईट गेली होती. ठीक आहे, ओके, स्टार्ट करूया आपण. आजचा पहिला पॉईंट 1 जुलै नाही का? बघा, 1 जुलै काय आहे? डॉक्टर दिन आहे, टपाल कामगार दिन आहे, कॅनडा दिवस आहे, चार्टर्ड अकाउंट डे आहे, राष्ट्रीय US postage stamp दिवस आहे, राष्ट्रीय जिंजर नॅप दिवस आहे. 2 जुलै जागतिक UFO दिवस आहे. जसा असेल तसा आपण दिवस रोजचे घेऊया. चला, सगळे दिवस आपण एकदा छानपैकी वाचून काढलं की आपल्याला फायदा होईल, लक्षात ठेवा. सगळे तर सगळे पॉईंट आपल्याला कव्हर अप होत जातील, बरोबर आहे. चला, पहिला दिवस कोणता आजचा, लक्षात ठेवा, राष्ट्रीय डॉक्टर डे, राष्ट्रीय टपाल कामगार Canada day, charter account day, राष्ट्रीय US postage stamp दिवस, राष्ट्रीय जिंजर नॅप दिवस है ना. हे सगळे दिवस आपल्याला माहित असणं आवश्यक आहे मित्रांनो. ठीक आहे, चलो पुढे. कालचा प्रश्न होता, महाराष्ट्र राज्य क्रीडा दिन केव्हा साजरा केला जातो? तो उत्तर आहे मित्रांनो 15 जानेवारी. 15 जानेवारी हा दिवस राष्ट्रीय क्रीडा दिन म्हणून, सॉरी, राज्य क्रीडा दिन म्हणून पाळला जातो, लक्षात ठेवा. पॉइंट आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. पुढे मित्रांनो, आजचा दिवस डिटेल पाहतो आपण. आज नॅशनल डॉक्टर्स डे आहे, लक्षात ठेवा. आज राष्ट्रीय डॉक्टर दिन हा दिवस आपण साजरा करतो. पुढे आजचा पहिला पॉइंट CSIR है ना, हा माहिती तुम्हाला की सायंटिफिक रिसर्च अनालिसिस आहे, लक्षात ठेवा हे. तर IIPच्या एक आठवडा एक थीम मोहिमेचा यशस्वी समारोप झाला. CSIR IIP ने डेहराडून येथे एक आठवडा एक थीम मोहिमेचा समारोप केला, ज्यामध्ये ऊर्जा है ना, ऊर्जा उपकरणांवर लक्ष केंद्रित केले गेले आहे, ज्यामध्ये हायड्रोजन, बॅटरी, पर्यायी इंधन, नवीनकरणीय ऊर्जा तंत्रज्ञानातील नवकल्पनेचे प्रदर्शन करते. या कार्यक्रमात ऊर्जा कार्यक्षम तंत्रज्ञान आणि शाश्वत ऊर्जेमध्ये सहयोगी प्रयत्नावर भर देणारी तांत्रिक सत्रे है ना या कार्यक्रमाचा प्रदर्शनी होती. म्हणजे या कार्यक्रमात महत्वाचं काय मित्रांनो, की ऊर्जावरती जास्त भर द्यायचा, हायड्रोजनवरती जास्त भर द्यायचा, बॅटरीच्या पर्याय इंधनावरती जास्त जोर द्यायचा, असं त्यांचं टार्गेट होतं. पुढे नेक्स्ट पॉईंट मित्रांनो, हा न्याय वितरणासाठी आसामने पहिली साक्षीदार संरक्षण योजना सुरू केली. बघा, साक्षीदार संरक्षण योजना काय सर? आसामचे मुख्यमंत्री हिमंत बिस्वा शर्मा यांनी तपास आणि चाचण्यादरम्यान साक्षीदारांना धमक्यांपासून संरक्षण देऊन न्याय सुनिश्चित करण्यासाठी राज्याच्या पहिल्या साक्षीदार संरक्षण योजनेला मंजुरी दिली. खूप पॉईंट महत्वाचे आहे. जे धमक्या देतात तर धमक्यांसाठी साक्षीदारांचं काय असावं, संरक्षण व्हावं म्हणून आसामने ही योजना सुरू केली.
<clears throat> या योजनेत इन कॅमेरा चाचण्या, साक्षीदारांच्या घरी सुरक्षा उपकरणे, जवळचे संरक्षण तात्पुरते स्थान बदलणे आणि सुनावणीच्या तारखांना सरकारी वाहनांची तरतूद यांचा समावेश त्यात आहे. साक्षीदार संरक्षण योजना सुरू करणारं पहिलं राज्य कोणतं मित्रांनो? आपण म्हणू आसाम. पुढे नेक्स्ट प्रश्न मित्रांनो, हॉकी इंडिया ऑलिम्पिक साठी जाहीर केलेल्या संघात है ना हरमनप्रीतची कर्णधार म्हणून नियुक्ती करण्यात आली. हरमनप्रीत लक्षात ठेवा, हरमनप्रीत हा बेस्ट पर्सन आहे, लक्षात ठेवा. त्यांची कर्णधार म्हणून नियुक्ती केली गेली आणि उपकर्णधार हार्दिक सिंग आहे, गोलरक्षक PR Sreejesh आहे, लक्षात ठेवा. आणि बचावपटू जर्मनप्रीत सिंग, अमित रोहिदास, हरमनप्रीत सिंग, सुमित आणि संजय. मिडफिल्डर राजकुमार पाल, शमशेर सिंग, मनप्रीत सिंग, हार्दिक सिंग, विवेक सागर प्रसाद आणि फॉरवर्ड मध्ये अभिषेक, सुखजीत सिंग, ललित कुमार उपाध्याय, मानदीप सिंग आणि गुजरत सिंग. सगळे माहिती पाहिजे आपल्याला की कुठला खेळाशी कोण व्यक्ती संबंध आहे, तर हॉकी बद्दल विचारू शकतात, माहित असावं आपल्याला. ठीक आहे, चलो मित्रांनो नेक्स्ट पॉइंट आपण घेऊया. ठीक आहे, हा 2026 मध्ये ऑर्बिट ऑस्ट्रेलिया निर्मित उपग्रहासाठी SSLV चे पहिले व्यावसायिक प्रक्षेपण सुरू झाले, घेतले. बघा पहिले व्यावसायिक आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, NSIL चे SSLV 2026 मध्ये स्पेस मैत्री नावाचे पहिले समर्पित व्यावसायिक मिशन लॉन्च करेल, ज्यामध्ये ऑस्ट्रेलिया सर्वात मोठा स्थानिकरित्या डिझाईन केलेल्या उपग्रह ऑप्टिमस कक्षेत ठेवला जाईल. SSLV D12 मिशनवर 10 किलोग्रॅम वजनाच्या नॅनो सॅटेलाइट जॅन्सन हे पहिले व्यावसायिक प्रक्षेपण आहे किंवा होते. आणि NSIL चे अध्यक्ष आणि व्यवस्थापक संचालक आपले भारतीय व्यक्ती राधाकृष्णन दुरईराज आहेत. राधाकृष्णन दुरईराज आहेत, लक्षात ठेवा. आपल्याला माहित असणं तो पण एक पाठ महत्वाचा आहे. चलो मित्रांनो पुढे निघूया आपण. पुढे तुम्हाला सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे काय की राज्याचे पहिले मुख्यमंत्री तर महिला होणारच आहे, पण ह्याच्या अनुषंगाने पाहायला गेलं तर राज्याची पहिली महिला मुख्य सचिव झालेले आहेत. तर कोण आहे राज्याच्या पहिल्या मुख्य सचिव म्हणून? सुजाता सैनिक यांनी आज पदभार सांभाळला, लक्षात ठेवा. सुजाता सैनिक 1987 बॅचच्या IAS अधिकारी आहेत. मावळते मुख्य सचिव नितीन किरीर यांच्याकडून ते पदभार स्वीकारला आहे. यांचे पती सुद्धा महाराष्ट्र राज्याचे मुख्य सचिव होते आणि आज आपल्या महाराष्ट्राला पहिली महिला मुख्य सचिव भेटलेली आहे, त्यांचं नाव आहे सुजाता सैनिक. सुजाता सैनिक यांच्या पती मनोज सैनिक, आत्ताच सांगितलं तुम्हाला, हे देखील राज्याचे मुख्य सचिव होते. मग पहिली महिला मुख्य सचिव म्हणून मान कुणाला मिळाला मित्रांनो? सुजाता सैनिक यांना मिळाला. हे सुद्धा माहित असणं आपल्याला तितकंच महत्वाचं आहे. पुढे मित्रांनो, ठीक आहे, भारतीय महसूल सेवेचे IRS 1988 तुकडीचे अधिकारी रवी अगरवाल यांची केंद्रीय प्रत्यक्ष कर म्हणजे सीबीडीटीच्या अध्यक्षपदी निवड झाली. काय नाव आहे त्यांचं? रवी अगरवाल. सीबीडीटी आयकर खात्याची प्रशासकीय संस्था आहे. सीबीडीटीचे विद्यमान अध्यक्ष नितीन गुप्ता यांच्या विस्तारित कार्यक्रम येत्या 30 जून रोजी संपत आहे. गुप्ता हे IRSच्या 1986च्या तुकडीचे अधिकारी आहेत. या जागी आता रवी अगरवाल यांची नियुक्ती करण्यात येणार आहे. केंद्रीय प्रत्यक्ष कर है ना, म्हणजे सीबीडीटीचे अध्यक्षपदी कुणाची निवड झाली मित्रांनो? अगरवाल, रवी अगरवाल माहित असावं आपल्याला. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, रोहित शर्मा T20 मधून आता निवृत्ती घेतात, लक्षात ठेवा. रोहित शर्मा आणि विराट कोहली दोघंही. हा, रोहित शर्मा T20 कारकिर्दी प्रभावी कामगिरी भरलेली आहे. 159 T20 आंतरराष्ट्रीय सामने खेळले आहेत, 4231 धावा केल्या आहेत आणि T20 इतिहासात सर्वाधिक धावा करणारा खेळाडू कोण? रोहित शर्मा आहेत. 200 आणि या यंदाच्या मॅच मध्ये 257 धावा केल्या, लक्षात ठेवा. स्पर्धेत सर्वाधिक धावा करणारा दुसरा खेळाडू ठरले आहेत आणि 156.770चा स्ट्राईक रेट होता यंदा, लक्षात ठेवा. ठीक आहे, पॉईंट आपल्याला माहित असावा. या T20 मध्ये 257 धावा केल्यात कोणी? रोहित शर्मा यांनी. पुढे नेक्स्ट प्रश्न, विराट कोहली यांनी सुद्धा T20 मधून माघार घेतली, म्हणजे निवृत्ती घेतली, लक्षात ठेवा. त्यांनी 125 आंतरराष्ट्रीय सामने खेळले, 4188 धावा केल्या आणि एक शतक आणि 38 अर्धशतके केली. T20 मध्ये सर्वाधिक धावा करणारा दुसरा खेळाडू ठरला. म्हणजे पहिले कोण आहेत? रोहित शर्मा. सेकंड पर्सन कोण आहेत? लक्षात ठेवायची गोष्ट आहे, विराट कोहली आहेत. दोघंही निवृत्त घेत आहेत. पुढे T20 मधून ना मित्रांनो, पुढे पोर्तुगीजचे माजी पंतप्रधान अँटोनियो कोस्टा है ना, यांची युरोपियन युनियन मधील दुसऱ्या सर्वोच्च पदावर नियुक्ती करण्यात आलेली आहे. मित्रांनो, युरोपियन युनियन काउन्सिलचे अध्यक्ष उर्सुला वॉन डेर लेयन यांनी युरोपियन कमिशनच्या अध्यक्षपदी, बघा का, युरोपियन युनियनचे काउन्सिलचे अध्यक्ष उर्सुला वॉन डेर लेयन आहे, पण युरोपियन युनियनच्या कमिशनच्या अध्यक्षपदी लक्षात असू दे अँटोनियो कोस्टा यांची निवड केलेली आहे. मित्रांनो, अँटोनियो कोस्टा लक्षात ठेवा. पुढे नेक्स्ट प्रश्न सुरू करतोय. जून 2024 मध्ये दक्षिण कोरिया, अमेरिका आणि कोणत्या देशाने मिळून प्रथमच फ्रीडम एज सुरू केला? जपान आहे, श्रीलंका आहे, ओमान आहे, वरील सर्व. उत्तर आहे जपान पण होते. तीन देश आहेत, दक्षिण कोरिया, अमेरिका आणि कोण? जपान, लक्षात असू दे. पुढे मित्रांनो, हा कोणत्या राज्याने राज्य सरकारने अलीकडेच मुख्यमंत्री बहन बेटी स्वावलंबन योजना सुरू केली आहे? सगळ्यांना माहिती, त्यांना अटक झाली होती, ते आता सुटले आहेत, ते राज्याचे मुख्यमंत्री होते माजी. तर उत्तर आहे झारखंड. काय उत्तर आहे? झारखंड मित्रांनो. पुढे मित्रांनो नेक्स्ट पॉईंट, नुकताच 12वा जागतिक हिंदी पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आला? अरुंधती राय, डॉक्टर उषा ठाकूर, संदेश हिरेमठ, आर लक्ष्मण. तर उत्तर आहे डॉक्टर उषा ठाकूर यांना मिळालेला आहे.
बरोबर आहे. पुढे नेक्स्ट मित्रांनो प्रश्न, मैत्री अंतराळ मैत्री मोहीम भारत आणि कोणत्या देशादरम्यान चालवली जाणार आहे? आत्ताच प्रश्न पाहिला आपण, लक्षात ठेवा. ठीक आहे, अमेरिका, रशिया, ऑस्ट्रेलिया आणि रशिया व ऑस्ट्रेलिया. तर उत्तर आहे फक्त ऑस्ट्रेलिया करणार आहे, है ना. राधाकृष्ण जे अध्यक्ष पाहिले आपण जस्ट आत्ता मगाशी पाहिलं. पुढे मित्रांनो नेक्स्ट पॉइंट बघा, सगळेच्या सगळे पॉइंट्स आपल्याला महत्वाचे असतातच असतात, सगळे पॉइंट आपल्याला येणं सुद्धा गरजेचं असतं. CSIR IIP च्या आठवडा एक थीम मोहीम कोणत्या ठिकाणी यशस्वी करण्यात आली आहे? तर मुंबई, मद्रास, दिल्ली, डेहराडून. तर उत्तर काय? डेहराडून. आत्ताच आपण डिटेल्स पाहिले याचं. पुढे मित्रांनो नेक्स्ट पॉइंट, युरोपियन युनियनच्या कमिशनच्या अध्यक्ष म्हणून कोणाची निवड करण्यात आली आहे? Antonio Costa, Ursula von der Leyen हे अध्यक्ष आहेत आणि कमिशनचे अध्यक्ष कोण आहेत मित्रांनो? अँटोनियो कोस्टा आहेत, लक्षात असू दे. ठीक आहे. पुढे मित्रांनो नेक्स्ट प्रश्न, ठीक आहे, T20 मधून कोणत्या क्रिकेटरने नुकतीच निवृत्ती घेण्याची घोषणा केली? विराट कोहली, अक्षर पटेल, बुमराह यापैकी नाही. तर उत्तर काय? विराट कोहली आणि कोण? रोहित शर्मा. दोन्ही पण लक्षात असू दे आपल्याला. पुढे मित्रांनो नेक्स्ट पॉईंट मित्रांनो, T20 मध्ये आता सर्वाधिक धावा करणारा खेळाडू कोण ठरला? तर आत्ताच सांगितलं रोहित शर्मा फर्स्ट आहे आणि सेकंड कोण मित्रांनो? विराट कोहली. दोन्ही पॉईंट आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे मित्रांनो. पुढे नेक्स्ट क्वेश्चन, ठीक आहे, हा, भारताचे नव परराष्ट्र सचिव म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? परराष्ट्र सचिव खूप महत्वाचं आहे, लक्षात ठेवा, परराष्ट्र सचिव है ना. विनय मोहन, विक्रम मिस्री, शशांक मोहन, राजेंद्र लाहोरी. तर उत्तर आहे विक्रम मिस्री, लक्षात ठेवा, विक्रम मिस्री यांची निवड करण्यात आलेली आहे. पुढे मित्रांनो नेक्स्ट पॉइंट, केंद्रीय प्रत्यक्ष मंडळाच्या अध्यक्षपदी कोणाची निवड करण्यात आली? श्रीकांत जिचकर, रवी अगरवाल, रमेश पाटील, सुजय गुप्ता. तर उत्तर आहे रवी अगरवाल यांची निवड करण्यात आलेली आहे. पुढे तुम्हाला आजचा प्रश्न, महत्वाचा प्रश्न, अंतराळ मैत्री मोहीम भारत आणि कोणत्या देशादरम्यान चालवली जात आहे? मित्रांनो हा प्रश्न तुमच्या लक्षात येईल उत्तर जर काही आहे. ठीक आहे, अमेरिका, रशिया, ऑस्ट्रेलिया, रशिया व ऑस्ट्रेलिया. तुम्हाला उत्तर कमेंट बॉक्समध्ये सांगायचंय की याचं उत्तर काय असणार आहे, बरोबर आहे का? आणि सगळेच आज पहिला दिवस आहे महिन्याचा, लक्षात ठेवा. आज सर्व ते सर्व प्रश्न आपण कव्हर अप करण्याचा प्रयत्न केला, लक्षात ठेवा. उद्या बरोबर 6:30 वाजता कधी कधी लाईट जर गेली तर मला ह्या लेक्चर घेता येत नाही, म्हणून फक्त हा प्रॉब्लेम झाला होता मित्रांनो, लक्षात ठेवा. ठीक आहे, आणि बरोबर 6:30 वाजता रोजच्या रोज आपला टॉपिक चालेल, लक्षात ठेवा. ठीक आहे, आज इथेच थांबू. धन्यवाद, thank you मित्रांनो.